लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. बुद्धगया विहार कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करावा, यासाठी महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन. बातमी भंडारा. जगातील सर्व धर्मांचे धार्मिक स्थळ हे त्या त्या धर्मीयांच्या ताब्यात आहेत, परंतु बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध स्थान बौद्धांच्या ताब्यात नाही. त्यामुळे हे स्थान असुरक्षित झाले आहे. जागतिक वारसा स्थळात याचा समावेश असून यावर परकीय लोकांचे नियंत्रण आणि व्यवस्थापन आहे. त्यामुळे बौद्ध धर्माच्या नावाखाली अनेक अधार्मिक कर्मकांड होत आहेत. यामुळे भारतीय संस्कृतीचा अपमान होऊन भारतीय बौद्धांच्या भावना दुखावल्या जात आहेत. एवढेच नाही तर जगातील अनेक बौद्ध राष्ट्रेही सुद्धा महाबोधी महाविहार यांच्या मुक्ती आंदोलनात सहभागी झालेले आहेत. जागतिक स्तरावर सुद्धा याचा निषेध व्यक्त केला जात आहे. मात्र ईव्हीएमने निवडून आलेले सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. बुद्धगया विहार कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास हा बौद्ध धर्माच्या विरोधात आहे. त्यामुळे हा कायदा लवकर रद्द करून बौद्ध धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन नवीन बौद्ध कायदा निर्माण करण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन भंडारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळेस वंचित बहुजन आघाडीचे अण्णाभाऊ गोंडाने, रिपब्लिकन पार्टीचे कैलास गेडाम, असित बागडे, शैलेश मयूर, ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी, कुंदन शेंडे, अरविंद धारगावे, डॉक्टर प्रवीण थुलकर, जयप्रकाश भाऊसागर, धनपाल गडपायले, सुरेश खंगार, अभय डी रंगारी, संघर्ष शेंडे, मधुबाला शेंडे, सुरेश वैद्य, आनंद वाघमारे, गिरीधर गजभिये, माजी नगराध्यक्ष भंडारा महेंद्र गडकरी तसेच असंख्य बौद्ध धम्म बांधव उपस्थित होते.
जागतिक बौद्धांचे श्रद्धास्थान जिथे तथागत गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली त्या बुद्धगया येथे बुद्धगया हे धार्मिक स्थळ बौद्धांच्या हाती यावे याकरता बुद्धगयेमध्ये आशिया खंडातल्या बहुतेक राष्ट्रातले भंतेजी आणि उपासक उपासनाला उपोषणाला बसलेल्या बुद्धगया आहे. मुद्दा महत्त्वाचा हा आहे की जगातले जितके काही धर्म आहेत त्या धर्माचे धर्मस्थळ आहेत त्या त्या धर्मियाच्या हाती आहेत, परंतु एकमेव असं हे धर्मस्थळ आहे की या धर्मस्थळाचे जे बुद्धिस्ट आहे त्या बुद्धिस्टात ते इथलं मॅनेजमेंट नाही आहे, प्रबंधन नाही आहे. आणि म्हणून की हे प्रबंधन बौद्धाच्या हाती यावं, बौद्धांच्या भावनाची कदर करावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर हे स्तर केवळ बौद्धाचे आहे अशा प्रकारची प्रतिमा निर्माण व्हावी म्हणून गेल्या बारा तारखेपासून बुद्धगयाला देश विदेशातले भंते आणि आपले भारतीय समर्थक लोक उपोषणाला बसलेले आहेत, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची त्याची नोंद घेतली नाही किंवा दखलही घेतली नाही. ते भंते आज आम्हाला कळलं आहे की त्याच्यातले काही भरते भंते आता मरणावस्थेमध्ये आहे, कारण त्यांना जबरदस्तीने हॉस्पिटलमध्ये पोचवित आहेत. तर अशा अवस्थेमध्ये ते बौद्धांचं स्थळ बौद्धांच्या हाती यावं, ते हिंदूच्या हाती राहू नये. आणि म्हणून याकरता ठिकठिकाणी भंड भारतामध्ये ठिकठिकाणी जिल्हाधिकारी कार्यामध्ये अशा प्रकारचे निवेदन देऊन बौद्ध स्थळ बौद्धांच्या हाती यावं याकरता आज आम्ही रा-, महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत आम्ही सगळे जमलेले विविध संघटनेचे कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी त्यांना आता निवेदन देत आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला आमचं पूर्णतः समर्थन आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. बौद्धगया येथील बौद्ध स्थळाचा बौद्धांना ताबा मिळालाच पाहिजे. बौद्धगयाचा ताबा बौद्धांना मिळालाच पाहिजे.
रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.